आज आम्हाला असं वाटलं की आज जर बाळासाहेब असते तर बाळासाहेबांचे अश्रू, आनंद अश्रू जे कधीच कोणाला बघायला मिळाले नाहीत ते आम्हाला बघायला मिळाले असते. कारण कणखर होते बाळासाहेब, कुठल्याही प्रसंगाला डगमगणारे नव्हते. पण हा प्रसंग भावनिक आहे, हा प्रसंग त्यांच्या मनातला होता, त्यामुळे thank you Balasaheb.
Balasaheb असताना जे स्वप्न पूर्ण व्हायला पाहिजे होतं, आज जे वज्रमूठ महाराष्ट्रासाठी आणि अखंड हिंदुस्थानासाठी हा मेसेज फक्त महाराष्ट्रापुरता नाही आहे. हे ठाकरे बंधू दोन्ही एकत्र आले आहेत ना, हे पूर्ण हिंदुस्थान, प्रत्येक राज्यात ठाकरे बंधूची गरज आहे. जे जे उठसूट महाराष्ट्रावर, मराठी माणसांवर अन्याय करतात, मग त्याच्यामुळे हे आज आपण कित्येक तरी महाराष्ट्रातले सगळे कितीतरी मुद्दे असो किंवा इकडचे व्यवसाय असो, सगळे गुजरातला वगैरे गेलेले आहेत. इकडचा मराठी माणूस आहे तिथेच राहिला आहे.
आणि काही मतभेदांमुळे वगैरे आपले जुने कार्यकर्ते सोडून गेले होते, तर ते परत येतील का, असं त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
एका खोलीतून दुसऱ्या खोलीत गेलेले आहेत, त्यामुळे ते एकाच घरात आहेत असं आम्ही मानतो. आज ते मराठीचा सन्मान करतात, हेच आमच्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे.